घटना आहे दौंड तालुक्यातील कासुर्डी या गावची. लग्नानंतर सासरहून माहेरी आलेल्या सुहानी तुषार तमन्नर या नवविवाहितेने माहेरी आल्यानंतर भावाबरोबर शेत गाठले होते आणि अचानक आकाशात चमकणारी वीज खाली झेपावली. वीज अंगावर पडली आणि सारंच होत्याचं नव्हतं झालं. विश्रांतवाडी पुण्यात सासर असलेली सुहानी अकरा जून रोजी माहेरी कासुर्डी येथे आली होती. सगळेच कुटुंबीय शेतात गेले असल्यामुळे ती देखील भावाबरोबर शेतात गेली. वडील सुदाम दगडू ठोंबरे आणि सारे कुटुंबीय शेतातच होते. अचानक संध्याकाळी पाच वाजल्याच्या सुमारास आभाळ भरून आले, वादळी वारे सुरू झाले आणि ढगातून विजाचा कडकडाट ऐकू येऊ लागला. अचानक काही करण्याच्या आत एक जोरदार आवाज झाला आणि सुहानी धाडकन खाली पडली. वीज तिच्या अंगावर कोसळली होती आणि त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला.